आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आज मधुमेह आणि उच्च रक्तदाब चिकित्सा शिबीर पार पडलंय. यावेळी जिल्हाधिकारी अनिल कवडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश नवाल, प्रेस क्लबचे अध्यक्ष मनसूर शेख यांची प्रमुख उपस्थिती होती.
आचार्य आनंदऋषीजी यांच्या 24व्या पुण्यस्मृती दिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये विविध रोग तपासणी व उपचार शिबिराचे एकूण 15 कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कॅम्पचा आजचा शेवटचा दिवस होता. आज मधुमेह व उच्च रक्तदाब तपासणी चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन श्री कुंवरबाई नारायणदासजी लोढा व परिवार यांच्या वतीने करण्यात आलं होतं. या शिबिराच्या उद्घाटनासाठी जिल्हाधिकारी अनिलजी कवडे, जिल्हा परिषदेचे CEO Shailesh Nawal, press क्लबचे अध्यक्ष मनसूरभाई शेख, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा, ज्येष्ठ पत्रकार महेश महाराज देशपांडे, विठ्ठल शेठ बाफना, सतीशजी लोढा, संजयजी लोढा इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
परिवाराच्या माध्यमातून आज होत असलेला हे शिबिर आणि शिबिराचा एकंदर जो कार्यक्रम होता 10 दिवसाचा त्याचा समारोप, या प्रसंगी उपस्थित असलेले आपले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शैलेश लोढा परिवारातील सदस्य गुंदेचे साहेब, मनसूरभाई देशपांडेजी, या हॉस्पिटलचे सगळे संचालक, सर्व डॉक्टर्स, सर्व या ठिकाणी काम करणारे परिचारिका आणि इतर स्टाफ, त्याचप्रमाणे रुग्ण इथं जे दाखल झालेले आहेत ते सर्व बंधू आणि भगिनी. खरं तर खूप महत्त्वाचा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी हातात घेता, याही वर्षी तुम्ही हातामध्ये घेतला. 5000 लोकांना जवळपास आतापर्यंत सेवा तुम्ही दिलेली आहे. जिल्हाभरातून या ठिकाणी रुग्ण येत आहेत आणि त्यांची सेवा या ठिकाणी करून घेतात. खरं तर आचार्य आनंद ऋषीजींना जो अपेक्षित आहे तो विचार हाच आहे की सेवा हा परमधर्म आहे आणि सेवा जितकी आपण चांगल्या पद्धतीने करू, जेवढ्या आस्थेने करू, जेवढ्या तळमळीने करू, जेवढ्या तन्मयतेने करू, तेवढी ती ईश्वरापर्यंत पोहोचते, असा कायमचा संदेश.
आनंदऋषी हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि जैन सोशल फेडरेशनच्या सहकार्याने संपूर्ण महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशामध्ये या आनंदऋषी हॉस्पिटलचं नाव सेवाभावी हॉस्पिटल म्हणून संपूर्ण देशामध्ये पोहोचलेलं आहे. आज आमच्यासारखा मनुष्य कुठल्याही हॉस्पिटलला तपासायला जायचं म्हटलं तर अगोदर घाबरतो की बिल किती होईल याची गॅरंटी नाही, आणि बिलाला घाबरून मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाण्याची मानसिकता आज जनतेची किंवा गोरगरिबांची नाही. परंतु एकमेव असं हॉस्पिटल आहे की या ठिकाणी अत्याधुनिक मशिनरी म्हणजे पुण्या बॉम्बेला आहे.
परिवाराने जे सहकार्य केलेले आहे त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि मला वाटतंय की भगवान महावीरनी जे आपल्याला प्रेरणा दिलेली आहे त्याग आणि सेवा आणि आपल्याला त्यागून समाजसेवा कसं करू शकतो, कसं शेवटच्या तळागाळापर्यंतच्या माणसाचा आपण उद्धार करू शकतो, हे ध्येय मला वाटतं जैन समाजाने चांगल्यापैकी स्वीकारलेले आहेत. आणि
आजच्या शिबिराची तपासणी डॉक्टर वसंत कटारिया व डॉक्टर प्रवीण डुंगरवाल यांनी केले. या 15 दिवसांच्या कॅम्पमध्ये एकूण 5611 रुग्णांनी लाभ घेतले आहे. आजच्या शिबिराचे सूत्रसंचालन दत्तात्रय वारकाड यांनी केले. प्रतिनिधी शाहिद शेख, जीवन न्यूज, अहमदनगर.